आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पत्रकारांनी आदर्शवादी दृष्टिकोन ठेवून माध्यमांकडे बघण्याऐवजी त्यांनी व्यवहारी दृष्टिकोन ठेवून माध्यमांकडे बघायला शिकले पाहिजे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाच्या MA mass communication विभागाचे समन्वयक शिवाजी जाधव यांनी केले. कोल्हापुरातील सामानी हॉलमध्ये Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित केलेल्या स्नेहमेळाव्यात ते पत्रकारितेची सध्याची स्थिती या विषयावर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे होते. समारंभापूर्वी दीपप्रज्वलन ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी, शिवाजी जाधव, ज्येष्ठ साहित्यिक अनिल म्हमाने, जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे, युवा पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष शिवाजी शिंगे यांच्या हस्ते करण्यात आले. शिवाजी जाधव पुढे म्हणाले की पत्रकारांनी संघटित राहिले पाहिजे. संघटित राहत असताना समान कार्यक्रम घेऊन व्यक्तिगत लाभ बाजूला ठेवून सामूहिक लाभासाठी सर्व पत्रकारांनी एकत्र आले तर आपला उद्देश सफल होईल. पत्रकारिता हा समाज बदलण्याचे, समाजसेवेचे किंवा लोकांना काहीतरी भव्य दिव्य देण्याचे साधन नाही. हे ज्यांच्या हातात आहे ती सगळी व्यावसायिक आहेत. जर तो व्यवसाय असेल तर व्यवसायाची म्हणून जी तंत्र असतात ती या माध्यमात येतात आणि व्यवहारी दृष्टिकोन असे सांगतो की माध्यमे ही कमर्शियल आहेत, ते व्यवसाय करतात, अशी माध्यमाची रचना आहे. ती स्वातंत्र्य काळात होती आणि आजही असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी यांनी पत्रकारिता करत असताना पत्रकारांनी व्यवस्थेला प्रश्न विचारले पाहिजेत. आजची जी व्यवस्था आहे ती माणसावर विश्वास ठेवणारी नाही आहे, तर ती कागदावर विश्वास ठेवणारी असल्याचे सांगितले. त्यानंतर Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष, दर्पण न्यूजचे पत्रकार अनिल पाटील, कोल्हापूर शहराध्यक्ष नंदकुमार तेली, जिल्हा सचिव नवाब शेख यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी स्वागत जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांनी केले. सूत्रसंचलन पत्रकार अनुराधा कदम यांनी केले, तर आभार जिल्हा सचिव नवाब शेख यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आपण माध्यमांकडं जाण्यापूर्वी किंवा पत्रकारितेची सद्यस्थिती समजून घेण्यापूर्वी पत्रकारिता कोणत्या पायावर उभी आहे ते नीट समजून घ्यायला पाहिजे.
कोणत्याही व्यवसायामध्ये पत्रकारिता हा शुद्ध व्यवसाय आहे. आपण त्याला समाज बदलण्याचं साधन वगैरे मानतो, परंतु तो तसा नाही आहे. हे सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घ्यायला पाहिजे. आपल्या ज्या धारणा आहेत त्या थोड्याशा बदलायला पाहिजे. मी वारंवार सांगतो की पत्रकारिता हा समाज बदलण्याचं, समाजसेवेचं किंवा लोकांना काहीतरी भव्य दिव्य देण्याचं बिलकुल साधन नाही. ते ज्यांच्या हातात आहे ती सगळी बिझनेस करणारी लोक आहेत, व्यवसाय करणारी लोक आहेत. आणि जर तो व्यवसाय असेल तर व्यवसायाची म्हणून जी काही तंत्र असतात ती सगळी तंत्र या माध्यमामध्ये येतात, अपरिहार्यपणे येतात. आपण जेव्हा माध्यमाकडे बघतो तेव्हा एका भाबड्या आशावादीतनं किंवा भाबडा आशावाद जो असतो आपला त्या पद्धतीने त्याच्याकडे बघतो, एका आदर्शवादी दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतो. तर मला पहिल्यांदाच हे सांगावं लागेल की आपण आदर्शवादी दृष्टिकोन ठेवून माध्यमांकडे बघण्याऐवजी आपण व्यावहारिक दृष्टिकोन ठेवून माध्यमांकडे बघायला शिकलं पाहिजे. आणि व्यावहारिक दृष्टिकोन असं सांगतो की माध्यमं ही फुल्ली कमर्शियल आहेत, ते व्यवसाय करतायत. प्रचंड मोठी इन्व्हेस्टमेंट एखादा माणूस करतो तेव्हा तो त्यातनं आउटपुट काढायला बघतो, बिझनेस नफा मिळवायला बघतो. आणि तशा पद्धतीची माध्यमाची संरचना आहे ती तेव्हाही होती आणि आजही होती. स्वातंत्र्यपूर्व काळातल्या माध्यमांमध्ये सुद्धा हे होतं. बऱ्याच वेळा त्या माध्यमाविषयी लोक गैरसमज पसरवतात. जे जे म्हणून निस्वार्थीपणे किंवा समाजासाठी केलं वगैरे असं सांगितलं, त्यांचं पुढं काय झालं? ती सगळी माध्यमं बंद झाली. तीच माध्यमं टिकली जी माध्यमं व्यावसायिक दृष्ट्या अतिशय काळजीपूर्वक काम करत होती, तीच माध्यमं मोठी झाली, टिकली आणि आजच्या घडीला तीच माध्यमं या देशामध्ये आघाडीची माध्यमं म्हणून ओळखली जातात. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा दृष्टिकोनामध्ये बदल करावा लागेल की माध्यमं कमर्शियल आहेत, व्यावसायिक आहेत. आपण अशा व्यवसायामध्ये जात आहोत पत्रकार म्हणून आपण अशा व्यवसायात जात आहोत की जो व्यवसाय नफ्यावर आधारलेला आहे, प्रचंड मोठ्या भांडवली गुंतवणुकीवर तो आधारलेला आहे. त्यामुळं पहिली माझी विनंती, पहिला माझा मुद्दा हा की दृष्टिकोन आपला व्यावहारिक असला पाहिजे, ना की आदर्शवादी. दुसरा मुद्दा, पत्रकारितेकडं जेव्हा आपण पाहतो सद्यस्थिती आणि मागचं काही, जेव्हा सद्यस्थिती म्हणतो तेव्हा मागचं थोडंसं बघावं लागेल, तेव्हा सद्यस्थिती कळेल. आपली पत्रकारिता निरपेक्ष, निपक्ष किंवा तटस्थ वगैरे कधीही नव्हती, तशी ती असत नाही. पत्रकारितेनं कोणती ना कोणती भूमिका घेतलेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात ती इंग्रजांच्या विरोधात होती, म्हणजे भूमिका होती.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इथली मूल्य प्रस्थापित करण्यासाठी पत्रकारिता झटली, राज्यघटना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकारिता झटली. म्हणजे पत्रकारिता ही सातत्यानं कोणती ना कोणती भूमिका घेत आलेली आहे. कधी ती भूमिका इंग्रजी राजवटीच्या विरोधात होती, कधी ती स्वकीयांच्या विरोधात होती, कधी ती स्वकीयांच्या बाजूने होती. त्यामुळं पत्रकारिता तटस्थपणेच केली जाते हा काही मला युक्तिवाद मान्य नाही. पत्रकारितेला भूमिका असते आणि पत्रकारिता सातत्यानं भूमिका घेत आलेली आहे. आजही पत्रकारिता भूमिकाच घेत आहे. आजही पत्रकारिता भूमिका घेत आहे. फक्त आपण हे बघावं लागेल की ती भूमिका समाजाच्या हिताची आहे किंवा नाही, त्या भूमिकेनं समाजाचं हित होणार आहे की नाही हा प्रश्न चर्चेचा होऊ शकतो. या प्रश्नावर आपण आपले मतभेद असू शकतात, ते असायला हवे. पण पत्रकारिता भूमिका न घेता करता येते हे काही मला मान्य होत नाहीये. हा माझा स्वतःचा एक दृष्टिकोन आहे, तो तुम्ही सगळ्यांनी स्वीकारावा असं काही माझं मत नाही. पण मला असं वाटतं की पत्रकारिता कधीही तटस्थ, निरपेक्ष आणि निपक्ष वगैरे नव्हती आणि ती असत नाही, तशी ती करता येत नाही. कुठली ना कुठली तुम्हाला एक भूमिका घ्यावी लागते. आता बऱ्याच वेळा एखादी गोष्ट चांगली होते, एखादी गोष्ट वाईट होते, आम्ही कोणाच्याच बाजूने नाही असं एखादा सांगतो, ती सुद्धा एक भूमिकाच आहे. ती सुद्धा एक भूमिकाच आहे. म्हणजे अमुक हा राजकीय पक्ष, तमुक हा राजकीय पक्ष आणि मध्ये मी अपक्ष. अपक्ष असणं ही भूमिका नाही का? तटस्थ राहणं ही भूमिका नाही का? भूमिकाच आहे ती. त्यामुळे पत्रकारिता कधीही कणाहीन नव्हती, ती पहिल्यापासून कणा असणारी आहे आणि त्या कणा असल्यामुळे तिनं भूमिका घेतलेली आहे. आजची पत्रकारिता सुद्धा भूमिका घेत आहे, फक्त ती भूमिका कुणासाठी घेते, त्याची कारणं काय आहेत आणि त्याच्या बदल्यात ती काय मिळवते हा आपण चर्चेचा विषय म्हणून पुढे आणू शकतो.
त्यावरच बोलणार आहे की पत्रकारिता करताना पत्रकारांनी व्यवस्थेला काही प्रश्न विचारले पाहिजे. आपण काय करतो, पत्रकार बैठका, जाहीर सभा, समारंभ, मुलाखती, क्राईम न्यूज वगैरे आपण पत्रकारिता करतो असतो, पण त्यातून आपण व्यवस्थेला काही प्रश्न विचारले पाहिजे. आजची आपली जी व्यवस्था आहे ती माणसावर विश्वास ठेवणारी नाही, तर ती कागदावर विश्वास ठेवणारी व्यवस्था आहे आणि ती आपल्याला बदलण्यासाठी तिला काहीतरी प्रश्न विचारले पाहिजे. आता एकच उदाहरण तुम्हाला सांगायचं की एखादा शासकीय कर्मचारी निवृत्त झाला तर त्याला शासनाने पेन्शन चालू झाली की त्याला दर वर्षाच्या जानेवारीमध्ये तुम्ही जिवंत आहात याबद्दलचा त्यांना दाखला द्यावा लागतो.
तो त्या बँक मॅनेजरकडे जाऊन मी स्वतःच आहे, नाही तुम्ही आम्हाला मान्य की तुम्ही जिवंत आहात, तर कागदोपत्री आम्हाला तुम्ही काहीतरी दाखवा. मग आम्ही काय करायचं, तहसीलदार कार्यालयात जायचं, एक ॲफिडेविट करायचं 100 रुपये स्टॅम्पवर, ते त्यांना आणून द्यायचं. म्हणजे ही व्यवस्था माणसावर विश्वास ठेवत नाही, ती कागदावर ठेवते. तिला आपण काहीतरी बदलण्याचा प्रयत्न करा. म्हणजे असा एक तुम्हाला एकच उदाहरण तुम्हाला देतो की आपल्याकडे बीट सिस्टीम आली आता अलीकडच्या काळात. पूर्वी ही बीट सिस्टीम नव्हती. मग कुणाकडे महापालिका आहे, कुणाकडे जिल्हा परिषद आहे, कुणाकडे जिल्हाधिकारी कार्यालय आहे. अशी निरनिराळी बीट सिस्टीम आल्या कारणाने की तो पत्रकार तेवढ्यापुरता साचेबद्ध व्हायला लागला. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे बीट बघणारे लोक असतात ते दिवसामध्ये सकाळी दुपारी वगैरे तिथं बसलेले असतात आणि कलेक्टरला वाटलं की आपण काहीतरी मीडियाला लोकांना काहीतरी सांगायचं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.